देशभरामध्ये शनिवारी युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात UPI ही सेवा विस्कळीत झाली. त्याचा फटका देशभरातील लाखो नव्हे करोडो ग्राहकांना बसला. पेमेंट करण्यात किंवा पैसे ट्रान्सफर करण्यात लोकांना अडचणी आल्या. शिवाय दैनंदिन व्यवहार करणं सुद्धा कठीण झालं. UPI मुळे खिशाला कशी कात्री लागली, पाहूया या रिपोर्टमधून. लंच टाइमला जेवायला गेलेल्या मंडळींची शनिवारी भलतीच गोची झाली. जेवण झालं, बिल आलं, पण UPI payment काही होईना. काहींनी जेवणाच्या पार्सलची ऑर्डर दिलेली, मात्र काउंटरवरचा QR कोडच स्कॅन होईना. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांचा हा एकच प्रॉब्लेम, कारण UPIची कोलमडलेली सेवा. शनिवारी सकाळी 11:45 पासूनच अनेकांना गुगल पे, फोन पे यासारख्या माध्यमातून पेमेंट करताना अडचणी येऊ लागल्या. दुपारी 1 वाजेपर्यंत अशा तक्रारींची संख्या 2,500च्या आसपास पोहोचली. डाऊन डिरेक्टरच्या वृत्तानुसार 81% लोकांनी पेमेंट होत नाही, 17% लोकांनी पैसे ट्रान्सफर होत नाहीत, तर 2% लोकांनी खरेदी करता येत नाही अशा तक्रारी केल्या. दरम्यान नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं या संदर्भात तांत्रिक अडचण असल्याची कबुली दिली. एवढंच नाही तर झालेल्या गैरसोयीबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. गेल्या महिनाभरामध्ये UPI तिसऱ्यांदा डाऊन झालंय. यापूर्वी 2 एप्रिल रोजी सुद्धा काही बँकांच्या UPI payment संदर्भातील व्यवहारात अडचणी येत होत्या. 1 एप्रिल नंतर सुरू झालेल्या नव्या आर्थिक वर्षाची सुरुवातच या गोंधळानं झाली होती. 26 मार्च रोजी सुद्धा मोठ्या प्रमाणावर UPI सेवेतील तांत्रिक अडचणींमुळे डिजिटल पेमेंट रखडले होते. पण त्यावेळी कसंबसं ही तांत्रिक समस्या सोडवण्यात यश आलं होतं. पण शनिवारी पुन्हा UPI पेमेंटमुळे गोंधळ झाला. शनिवारी रात्री उशिरा ही सेवा हळूहळू पूर्वपदावर आली. हल्ली 5 रुपयाच्या चॉकलेटपासून ते 90,000चं सोनं घेण्यापर्यंतच्या व्यवहारासाठी आपण UPI पेमेंटचा वापर करतोय आणि त्यामुळे UPI व्यवहारांची संख्या ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात वाढतेय. भारतात 35 कोटींहून अधिक लोक UPIचा वापर करतायत. 2024 मध्ये एकूण डिजिटल पेमेंट व्यवहारांपैकी 65% व्यवहार हे UPI द्वारे झालेत. स्मार्टफोनचा वाढता वापर, इंटरनेटची वाढती उपलब्धता, सुलभ आणि सुरक्षित पेमेंट प्रणाली, सरकारचं डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन यामुळे UPI व्यवहार वाढलेले आहेत. खिशात कॅश ठेवायची झंझट कमी झाली आहे. शिवाय हिशेबही पेमेंट हिस्ट्रीमध्ये आपोआप नोंदवला जातो. या कारणांमुळे UPI पेमेंटला सगळेच पसंती देत आहेत. पण या वाढलेल्या व्यवहारांमुळे सर्व्हरवर ताण पडून यंत्रणा कोलमडल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं खिशात थोडी तरी कॅश ठेवायलाच हवी, एवढं शहाणपण प्रत्येकानं यातून शिकायला हवं. निलेश बने, Pudhari News.